अ, साधारण साडेसहा वाजता अ, मला एक अननोन नंबरवरून फोन आला की पांगरी माथ्यावर अ, उताराला अ, दोन अ, मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेले आहेत. त्या ठिकाणी बराच वेळ झाला, कुठली रुग्णवाहिका अ, आलेली नाही. मी तात्काळ अ, माझे सहकारी अ, प्रशांत कबाडी यांना जुन्नरमधून अ, तिकडे बोलवलं आणि मी स्वतः डिंगोरेवरून पांगरी माथा या ठिकाणी आलो असता दोन अ, मृतदेह रस्त्यावर पडलेले होते आणि एक अ, ल- ल- महिला अक्षरशः मोठ्या गवतामध्ये बाजूला पडली होती. त्या त्याकडे कोणाचं लक्षसुद्धा गेलं नसतं सकाळपर्यंत, परंतु स्थानिक नागरिकांच्या अ, तत्परतेमुळे त्या महिलेकडे लक्ष गेलं आणि तिच्यासुद्धा मृतदेह त्या ठिकाणी अ, आम्हाला आणण्यास अ, <clears throat> मदत झाली. त्या ठिकाणी अ, दुर्दैव असं की त्या परिसरामध्ये अ, कोणीही नाही, तिथं C C T V footage नाही किंवा लाईटची व्यवस्था पण नाही आहे. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी अनेक वेळा आत्तापर्यंत व- विविध अपघात होऊन त्या ठिकाणी लवकर उपचार कोणाला भेटले नाही. अ, त्यामुळं अ, एवढीच विनंती असेल अ, रस्ता प्रशासनाला <clears throat> की त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट अ, असणं गरजेचं आहे. धन्यवाद.
हे जे तीन मृतदेह आढळून आलेले आहेत, हे एकाच गाडीवर होते की म्हणजे एकाच आहेत?
हो, हे अ, तीनही अ, व्यक्ती एकाच गाडीवर होते. हे बांधकाम अ, मजूर आहेत. ते आपलं काम उरकून संध्याकाळी आपल्या घराच्या दिशेने चालले असावेत आणि त्यांना एक छोटा हत्तीवाला अ, उडवून गेल्याचं अ, नागरिकांमध्ये बोललं जाते.
अं, साधारणतः अपघाताबद्दल अधिक काय माहिती आहे का? यांची ओळख पटलेली आहे का?
आता यांची ओळख पंचनामा चालू आहे. त्यांच्या खिशातून दोन मोबाईल मिळाले. त्या मोबाईलवरती पोलिसांनी अ, संपर्क करून त्यांचं लवकरच अ, ओळख पटेल आणि नातेवाईकांना बोलवून घेतलं जाईल.